इतका चांगला माणूस.
बस रे दिलीप.
बस.
फोटो घ्या. ए, चप्पल आण द्यायची पुष्कर. थांब, आणते चप्पल, थांब.
आणते चप्पल आण.
चप्पल आणते, बस.
हा हा बस.
आणते आणते चप्पल आणते, थांब, बस.
बसा बसा बसा.
बस रे बाबा.
बसा बसा.
बस बस बस, शांत बस.
बसा बसा.
बस. हो हो, दाखवतो आम्ही सगळं.
अरे बसा बसा बसा.
आपल्या प्रकल्पावर नेऊया आणि नवजीवन देण्याचा प्रयत्न करूया. पवन, इतकं चांगलं नाव आहे राजा तुझं.
तुम्ही चला ना मग.
नाव किती सुंदर आहे, पवन म्हणजे पवन सुत हनुमान.
घरी पण घर असल्यावर पोलीस ठाण्यात चला, पोलिसच चला.
हम्म? हा, पोलीस स्टेशनला जाऊ आपण आणि पोलीस स्टेशन मधून मग घरी पण जाऊ.
हा, जाऊ ना.
तुझ्या घरच्यांना सांगू की तुला घरी ये म्हणून. हा, जेवण वगैरे करू ना आपण. छान जेवण कर मस्त बढिया.
जेवण
हा,
जेवण घेऊन ना तिकडे चला तुम्ही.
तिकडं कुठं? अरे जेवण नाही करत का?
घरी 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 जेवायचं.
दाढी किती वाढली तुझी, तुझे पॅन्ट नाही राजा, सगळे कपडे.
वाढू द्या, घरगुती वाद आहे मायावाला.
हो का? काय वाद आहे सांगशील तर?
विश्वास आहे की नाही आमच्यावर?
जातो. माहित आहे, तुमचं घर पाहिलं मी हरीश कुड्याचं इथं जवळ आहे.
हा, हरीश कोडेचं जवळ घर पाहिला. क्या बात, शाबास.
ढाकुळकरच्या इथं आलो होतो मी, माहिती आहे.
आशिष ढाकुलकरला ओळखतं का? मित्र आहे आमचा, आमच्या गावचा.
घरगुती वाद झाला, मग जाऊ द्या. मी तिथं सकाळी जातो तुम्हाला भेटतो.
हो का?
मसुल्यात राहिलो होतो मी, माहिती आहे का?
अरे बापरे, हो का रे?
तुमच्या इथं क्रिकेट खेळायला इकडं तिकडं.
तेच तर म्हणलं यार, तू यार इतका चांगला मग.
तुमच्या इकडं तुमच्याबरोबर राहिलो मी पहिले.
अरे बापरे,
गजाच्या इथं दुधात गिधात.
हो का?
ओळखीचा निघाला मग भाऊ, ओळखीचा निघाला माणूस.
ओळखीचा निघाला राजे तुझा.
मी उलारीवर चालू आहे सध्या, ते घरगुती वाद झाला त्याच्यासाठी.
मग आता राय ना सोबत.
बरं, तुझा वाट आम्ही निपटून देतो ना.
मी नाही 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 नाही, मी काय म्हणतो, इथं राहण्यापेक्षा मी इथंच आहे ना तुमच्या पुढं.
आता तू गावचा, मी काय म्हणतो, तू गावचा माणूस घे दिलीप.
चला चला चला.
तुमचा
आमचा दिलीप खतरनाक माणूस आहे, न येणाऱ्याला आतमध्ये टाकते मग.
काय काय खाता पुस्तक आहे माझ्यावर.
चल, खातं पुस्तक घे, चल.
खाता पुस्तक,
बरं ये, खातं पुस्तक घे, ये इकडे.
खाता पुस्तक आहे.
हो, खातं पुस्तक घेऊन ये. किती बॅग बॅग दाखव रे. पा, खातं खातं पुस्तक दाखव, बॅग बॅग दाखव ना रे अशी रे अशी.
हो, ईमेल करा.
हा, बापरे, किती बॅग आहे रे, किती पुस्तक आहे रे?
हो, मला झालं.
हम्म?
घरी ईमेल करा. ईमेल करा माझ्यावाले घरी.
ठीक आहे.
घरी ईमेल करा. घरचे आता हां.
ईमेल करू. अजय आमचा बाबाजींची दाढी करून देतो आहे आणि दिलीप आमचा त्याच्याकडे लक्ष ठेवून आहे.
पण हे हे आहे ना, मग मला कामाला लावा. मला उद्या कामाला लावा.
उद्या कामाला जायचं ना? कोणत्या कामाला जाता हो?
हमाली करतो.
हमाली करा. बरं बरं. तुमचं वजन तर खूपच आहे हो, एखादं पोतही उचलणार नाही तुम्हाला.
मग टाईल उचलतो मी, टाईल खाली करतो.
हा, अहो टायली उचलत नाही ना तुम्हाला, तुमचं वजन 30 किलोच्या वर नाही आहे.
उचलतो.
4 वर्ष झाले जेवले की नाही का?
उचलतो मी.
हा
पहिल्याच आलो तिकडे, बंद होत्या गाड्या.
हो का? पूर्ण क्लीन करायचं.
तुम्ही घरी तर ईमेल करा पहिले.
ईमेल करतो. ईमेल पोस्टानं करू का? ईमेल पोस्टानं करायचं का मोबाईलवर करायचं? हो. ज्ञानदीप धार्मिक, ज्ञानदेव धार्मिक हा एकदम टकाटक झाला आहे. जवळपास वर्षभरापासून पवन भाऊने आंघोळ केली नाही आणि 4 वर्षापासून घरून ते बेपत्ता आहेत. अशा अवस्थेमध्ये घरून वैतागला आणि वैतागून घरी रस्त्यावर आला आणि प्रॉपर्टी म्हणून कागदाला तो सातबारा आणि फेरफार समजतो आहे आणि लग्नाच्या पत्रिकेला तो स्टेट बँकचं खातं सांगतो आहे आणि माझ्या बँकेत पैसे खूप आहेत.
अहो मी काय समजत आहे. अहो अरे नाही
ठीक आहे मित्रा, काही हरकत नाही. चल ये, जेवण करतो का? हे बघ, पोळी आहे, भाजी इकडे
अहो माझे हे आधार कार्ड इथंच आहे ना, मी जेवतो ना.
इकडे इकडे तू इकडे ये तू. ऐक ऐक हे बघ, मी काय म्हणतो, तू मित्र आहे ना आमचा.
अहो जेवतो मी. आधार कार्ड आहे मी इथं बाबूलाल इथं, बाबूलाल डायजेशन कामाला होतो तिथं बाबूलाल.
हे बघ, हे काय हो बा? कोणाकडं? बाबूजीकडं?
तिथं होतो पहिले.
अरे बापरे.
चला ना तुम्ही.
ठीक आहे, मी काय म्हणतो, हे पाय ना, पोळी जेवतं का?
जेवतो मी.
जेवतो ना, घे ताट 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 घे.
जेवतो.
मला ताट घे.
तुमच्या समोर चला.
बंद कर रे.
तुमच्या समोर चला ना. अहो मग आधार कार्ड चला.
बंद कर. रात्रीचे 12 वाजलेले आहे मित्र. पवन मित्र आपला हा जेवण करतोय, गोड जेवण.
हरीश भाऊ, हरीश भाऊ, याच्यात कमी.
जेवण कर ना. हो हो, जो जो बेटा, जो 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 जो. आमच्या गावच्या तू हरीश कोटेला ओळखत ना? ओळखतो ना? सगळ्याला ओळखतोस तू, काय काळजी करू नकोस. पोटभर जेव. जेवत नसल्यामुळे तुझी तब्येत खराब आहे. 4 वर्षापासून रस्त्यावर झोपतो राजा. हां ठीक आहे मित्र. आणि हा पवन जेवण करून आज आराम करणार आहे. जय हिंद, जय गाडगे बाबा. Nandadip Foundationच्या youtube चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.